भारतीय जनता पार्टीच्या वतीनं कामगार मंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे आणि सुमनताई खाडे यांच्या माध्यमातून जागतिक महिला दिनानिमित्त मातोश्री पुरस्कार आणि होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम मिरज हायस्कूल येथे आयोजित करण्यात आला होता. भाजपा महिला मोर्चा प्रदेश अध्यक्षा चित्रा वाघ यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रातील महिलांना चित्रा वाघ यांच्या हस्ते मातोश्री तानुबाई दगडू खाडे पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. होम मिनिस्टर फेम नितीन गवळी यांच्यासोबत शेकडो महिलांनी महिला दिनानिमित्त या कार्यक्रमाचा आनंद लुटला. होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमाच्या प्रथम क्रमांकाच्या 1.25 तोळे सोन्याचे दागिने जिंकून होम मिनिस्टर विजेत्या ठरल्या सलगरे गावच्या माधुरी भरत पाटील. द्वितीय क्रमांकाच्या 1 तोळे सोन्याच्या दागिने विजेत्या ठरल्या म्हैसाळ गावच्या चैताली सतीश अभंगराव. तृतीय क्रमांकाच्या अर्धा तोळे सोन्याचे दागिने विजेत्या ठरल्या मिरजीच्या प्राजक्ता विनायक हंडीफोड. चतुर्थ क्रमांकाच्या LCD TV विजेत्या ठरल्या म्हैसाळ गावच्या वर्षा कैलास पाटील आणि पाचवा क्रमांक फ्रीज विजेत्या ठरल्या सलगरे गावच्या रुपाली मल्हारी सरगर. विजेत्या महिला स्पर्धकांना सोन्याचे दागिने, उत्तेजनार्थ 13 महिलांना सोन्याची नथ, 50 महिलांना पैठणी आणि कॅटवॉक विजेत्या आजीबाईंना नऊवारी साडी बक्षीस म्हणून सुमनताई खाडे यांच्या हस्ते देण्यात आले. होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमास हजारो महिला भगिनींनी उपस्थिती दर्शवत शेकडो महिलांनी स्पर्धक म्हणून भाग घेतला. नितीन भाऊजी यांच्यासोबत मनोरंजनाबरोबर विविध प्रकारचे खेळ खेळले गेले. टाळ्या, शिट्ट्या, फिल्मी गाण्यावर थिरकत तल्लीन होत महिला बेभान होऊन नाचत होत्या. यावेळी पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, युवा नेते सुशांत भाऊ खाडे, भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्ष चित्राताई वाघ, ज्योतिताई संजय काका पाटील, सुमनताई सुरेश भाऊ खाडे यांच्यासह भाजपा महिला पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येनं महिला उपस्थित होत्या.
त्याचबरोबर आता कामगार डिपार्टमेंटकडून बांधकाम कामगारांना आपण सेफ्टी किट देतो, त्याच्याबरोबर भांडी द्यायची चालू केली. परत माझ्या लक्षात आलं की हे एक तर भांड्याचं काम आहे, ते घरेलू कामगारांच्या महिलासाठी काम आहे, म्हणून त्यांचाही GR काढला आम्ही आणि घरेलू कामगारांच्या महिलासाठी आम्ही 10,000ची भांडी ॲट ए टाइम आम्ही पॅकेज आम्ही करून देतो. आपण ती लवकर वाढ. मग घरेलू कामगारांचे पैसे खूप नोंदणीसाठी लागायचे. आम्हाला म्हणले बांधकाम कामगाराचं तुम्ही 1 रुपया केलं, मग आमचं काय नाही केलं, तर आम्ही त्यांचं पण 1 रुपया केलं आणि त्यांचीही नोंद व्हावी या दृष्टिकोनातून तो प्रयत्न केला. हे एक महिला दिनानिमित्त तुम्हाला एक गिफ्ट आहे. आणि आज ताई आला तुम्ही, तुम्हाला साखर पडली, हा सुंदर कार्यक्रम आता सहभाग होतोय. जाताना मला शाबाशी देऊन जावं झालं.
ह्या मला वाटतं ह्या ग्राउंडवर हा दुसरा कार्यक्रम होतो. पहिले कार्यक्रम झाला, दहीहंडीचा कार्यक्रम झाला होता या ग्राउंडवर, हा दुसरा कार्यक्रम होतोय. भागातून, शहरातून माझ्या माता बहिणी सगळे आलेले आणि ह्या दृष्टिकोनातून काम करत असताना आम्ही तुमच्या बरोबर आहोत, ताकदीनं आहोत, सगळं शासन घेऊन तुमच्या बरोबर आम्ही आहोत, एवढंच मी आपल्याला सांगतो. आणि ह्या दृष्टिकोनातून ह्या कार्यक्रमाला आपण सगळेजण एवढा उपस्थित राहिला त्याबद्दल सगळ्या धन्यवाद देतो. परत एकदा सर्वांना राष्ट्रीय महिला दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रपंचाचा ताण विसरून उपवास असतानाही आहे ना, उपवास आहे की नाही? उपवास असताना सुद्धा खेळ पैठणीचा खेळायला आज आपण इथं आलोय. मैत्रिणींनो, ही महिलांची शक्ती आहे. आणि पुरुषांनी किती टिमक्या वाजवल्या, बाहेर कितीही नेताजी सुरेशजी असले तरी घरची मंत्री कोण आहे? घरच्या मंत्री या सुमन वहिनीच आहे. आणि आपल्या आपल्या घरच्या मंत्री कोण आहेत? आपण आहोत. आणि त्यामुळे ही महिलांची शक्ती सगळ्यात आधी जर कोणी ओळखली असेल त्यांचं नाव महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. मैत्रिणींनो, त्यांनी आपल्याला अधिकार दिला. त्यांनी जर आपल्याला अधिकार दिला नसता तर आपल्याला कोणी विचारलं नसतं. बाबासाहेबांनी दिला अधिकार. दरवर्षी जाऊन बोटाला शाई लावून यायचो. किती सरकार आली, किती सरकार गेली, आपल्याला काही माहित नाही, आपल्याला आठवत सुद्धा नसेल. पण एक सरकार असं आलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतर या महिला शक्तीवर जर कुणी विश्वास ठेवला असेल त्याचं नाव प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी आहे. मैत्रिणींनो, ज्यांनी तुम्हाला मुलीला जन्म देण्यापासून, गरोदर आईची काळजी घेण्यापासून मातृवंदन योजना लाभ घेतला का नाही? हॉस्पिटलमध्ये जाऊन मुलांना जन्म द्या, घरी बाळंतपण करू नका, दूध चांगलं आलं पाहिजे आईला, बाळ सुदृढ व्हायला पाहिजे म्हणून पोषण आहार योजना, गॅस दिला, घर दिलं, पाणी दिलं, कोरोनामध्ये लस सुद्धा दिली आणि आता राशन सुद्धा अजूनपर्यंत तुम्हाला मिळतंय. मैत्रिणींनो, आपल्यासाठी आपला विचार करणारा आपले पंतप्रधान, आपला नेता, भारतीय जनता पार्टी आणि त्याचे नेते नरेंद्रजी मोदींसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.